तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Hinganghat तालुक्यातील भिवापूर येथे पांदण रस्ता चिखलाने खराब झाल्यामुळे शेतकरी, गावकरी, महिला त्रस्त झाले आहेत. भिवापूर गावाला लागून असलेले शेती जवळपास सत्तर शेतकरी व शेतमजुरांना यामुळे मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. शेतात जाण्यासाठी रस्ता नसल्याने शेती मशागतीच्या कामांसाठी मजूर मिळत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीमालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून त्रस्त असलेल्या या समस्येमुळे स्थानिक ग्रामस्थ संतप्त झाले असून ही गंभीर समस्या सोडविण्यासाठी प्रशासनाने पुढाकार न घेतल्यास लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलनाचा इशारा नागरिकांनी दिला आहे. M C N news मराठीकरिता सचिन महाजन, हिंगणघाट.
गावात आलो आहोत. मात्र इथे जो पांदन रस्ता आहे तो पांदन रस्ता शेतकऱ्यांना खूप अडचण आहे. मात्र या ठिकाणी शेतकरी आहे, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. काय अं, काय सांगाल, हा रस्ता जो आहे किती किलोमीटर खराब आहे?
अडीच अडीच सांगा अडीच.
अडीच किलोमीटर.
अडीच किलोमीटर खराब आहे.
अडीच गावापासून अडीच किलोमीटर रावताच्या वावरापर्यंत.
अं, किती इथे लांब अं,
राऊत चंदू राऊत.
राऊत महादेवराव, महादेव शंकर राऊत.
अं, या ठिकाणी दुसरे सुद्धा शेतकरी आहे. मात्र या ठिकाणी अं, जो रस्ता आहे तो खूप मोठा भयानक अशा परिस्थितीमध्ये काय पूर्ण चिक संपूर्ण जो रस्ता आहे तो चिखलाने माखला आहे. मात्र इथे शेतकरी आहे, किती शेतकऱ्यांना त्रास होतो और काय काय इथून तुम्ही नेता?
पन्नास जण आहे ना, पन्नास जण आम्ही. आम्हाला ताप आले उलटे म्हणा हे रस्ते हो ना.
ह्या रस्त्याचे
काय बोला तुम्ही ते.
वावरात जाऊ शकत नाही अजिबात.
त्याले त्याले म्हणा फटकन ताबडतोब इथं पाहिले आम्हाला उद्या धसल्या बरं आम्हाला चिकल्या होते.
जाऊ शकत नाही वावरात म्हणा.
हो, जाऊ शकत नाही ना.
आता तो कापसाचं दुसरं बोलवलं.
बस ठीक आहे, ठेवा. एक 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 बंद करा, एक करा.
आता तू सांग बाई, कापसा सांग आता.
एक.